अठ्ठावीस फेब्रुवारीपासून छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास सुरू झाले आहे आणि अनेक जण हे बलिदान मास पाळत आहेत. काही विद्यार्थ्यांनी बलिदान मास पाळला आणि शाळेमध्ये गेले. बलिदान मास पाळला म्हणून एकूण चाळीस विद्यार्थ्यांना मुख्याध्यापकांनी शिक्षा देऊन घरी पाठवले असल्याची घटना घडली आहे. बलिदान मास पाळला म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षा देण्यात आली आहे. ही संपूर्ण घटना कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील सरवडे या गावातील आहे. काही विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळला आणि ते सर्व विद्यार्थी चप्पल न घालता शाळेमध्ये गेले. त्यामुळे तेथील मुख्याध्यापकांनी मुलांना शिक्षा दिली आणि त्यांना शाळेतून हाकलून लावल्याची माहिती या विद्यार्थ्यांकडून दिली जात आहे. विद्यार्थी पायामध्ये चप्पल न घालता शाळेमध्ये गेले, त्यामुळे मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना शिक्षा दिली, त्यांना रांगायला लावले आणि त्यांना घरी पाठवण्यात आले. संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आत्मीय प्रेम बाळगणे हे जर या महाराष्ट्राच्या भूमीवरती पाप ठरत असेल तर प्रत्येक जणाने हे पाप करायला पुढे आले पाहिजे, असं बोलत गावकऱ्यांकडून आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून मुख्याध्यापकांना विरोध केला जात आहे. मुख्याध्यापकाला लवकरात लवकर निलंबित करा आणि कठोर शिक्षा करा, अशी मागणी आता गावकऱ्यांकडून केली जात आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.